सकाळी लवकरात लवकर म्हणजे नेमका किती वाजता उठलं पाहिजे? नुसतं सगळेजण म्हणतात सकाळी लवकर उठलं पाहिजे, पण सकाळी लवकर उठण्याची जी योग्य वेळ आहे ती आहे, जर काही साधना करणारे व्यक्ती असतील तर ते ब्रह्ममुहूर्त वगैरे पाहतात, साडेतीन चारला साडेचारला या वेळेमध्ये ते उठतात. ते उठलेलं त्यांच्याकरता चांगलं आहे, पण सर्वसामान्य माणसाकरता पाच ते सहा मधली वेळ म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी एक अर्धा पाऊण तास तरी तुम्ही उठलं पाहिजे, फ्रेश होऊन बाहेर फिरायला मोकळ्या हवेमध्ये गेलं पाहिजे, सूर्याचं सकाळचं कोवळं ऊन तुमच्या अंगावर पडलं पाहिजे. त्याच्यानं काय होईल, तुमच्या शरीरात व्हिटॅमिन डी तर तयार होईलच होईल, त्यानं तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढेल, तुमचा चेहरा टवटवीत वाटायला सुरू होईल, त्वचा चांगली तजेलदार दिसेल आणि जे काही तुमच्या शरीरामध्ये स्टॅमिना जो असतो तो पण चांगल्या प्रकारे होईल, मानसिकता चांगली राहायला मदत होईल आणि तुमचं ओव्हरऑल जे आयुष्य आहे, ओव्हरऑल जे तुमचं सगळं लाईफ आहे ते चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह व्हायला सुरुवात होईल आणि चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये बदल होतील, त्याचं समाधान तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मिळेल. तसंच हार्मोन्सचं संतुलन चांगल्या प्रकारे शरीरामध्ये राहील, असंतुलन होणार नाही. त्यामुळं काय होईल, डायबिटीससारखा आजार येणारच नाही तुमच्याकडे, तर आला असेल तर तो कंट्रोलमध्ये राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्लड प्रेशर वाढणार नाही आणि ब्लड प्रेशर नाही वाढला तर हृदयाचा अटॅक येण्याचा धोकाच उरणार नाही.